छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी लोकमाता पुणे श्लोक अहिल्या देवी होळकर यांचा अहिल्या देवींच्या स्मृतीला त्यांच्या कर्तृत्वाला माझा त्रिवार नमस्कार खर म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर भरपूर मोठं व्यासपीठ आपला आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील रामदास आठवले अतुल सावे संजय बनसोडे बबनराव पाचपुते शिरसाट मुलिकाई लाजळे अण्णासाहेब डांगे दत्तात्रे भरणे सुरेश दस रामभाऊ शिंदे आपले स्वागताध्यक्ष आणि गोपीचंद अरे भाई इकडे बसल पड वरती समान बाबा खाली पडालू का झाडावर उभे आहे हे आईल्या देवींच्या वरच प्रेम आहे भाऊसाहेब बाँ, तांबडे सुरेश भुमरे सर्व मानेवर खूप मोठ व्यासपीठ अहिल्या देवींना वंदन करायला नतमस्तक व्हायला आलेले सर्व अहिल्या देवींचे भक्त बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे गेल्या वर्षी आजच्याच दिवशी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी इथं चोंडीमध्ये आलो होतो आणि या वर्षी देखील योगायोग आहे मला इथं येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती कि अहमदनगरच अहिल्या देवी नगर करणार म्हणून आणि जे बोलतो तेच करतो आणि एकदा शब्द लिहिला जागणार सरकार शब्द पाळणार सरकार आणि म्हणून मला अभिमान आहे कि गेल्या अनेक वर्ष औरंगाबादच नाव आणि अहमदनगरचं नाव धाराशिव शिवचं आपल्या उस्मानाबादचं नाव संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर तिकडचं धाराशिव आणि हे पुण्य श्लोक अहिल्या देवी नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि म्हणून यासाठी रामभाऊ आणि गोपीचंद भाऊ आपल्याला सरकार पलटावं लागलं पण सरकार पलटावून टाकलं आणि देवी नगर आपण केलं कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी युवा ज्येष्ठ सगळ्यांना आणि म्हणून याच समाधान आहे आणि अभिमान घेतला आज आपण मी पाहिलं मी मागे म्हणजे आता निवडणुकीच्या काळात या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला वाराणसीला गेलो आणि घाटावर गेल्यानंतर पाहिलं की तिथं देखील पुण्य शोक आईल्या देवींचा मोठा पुतळा पाहायला मी बाजूला उभा राहून नमस्कार करताना फोटो काढून घेतो आणि त्याचा घाट तो घाट देखील आईल्या देवीने बांधला आज त्याच मोदी साहेबांनी आज त्याचा मोठा घाटाचा वाराणसी घाट त्याचा विकास केला एक अभिमान वाटला की महाराष्ट्राच्या कन्याचं योगदान फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये दे कोण्य श्लोक अहिल्या देवीने आपलं कर्तृत्व गाजवलं हा आपल्या सगळ्यांचा अभिमान आणि म्हणून एवढे घाट बांधले मंदिर बांधली आज असा कर्तृत्ववान आपल्या पूर्ण श्लोक अहिल्या देवींच दोनशे नव्याण्णव जयंती आहे मग आपण सांगितलं तुम्ही बोलला तुम्ही बोलला तीनशे जयंती साहेब म्हणाले की वर्ष हो संपूर्ण राज्यभरामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुण्य श्लोक अहिल्या देवींची तीनशे वी जयंती मोठ्या खाटा माटामध्ये साजरी होईल खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुजीच आहे कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होत की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराय होऊ शकत नाही कारण आज आपण पाहतोय की त्यांच्याबद्दल काय म्हणायचं समाजसेवेचा हिमालय म्हणजे अहिल्या देवी शौर्याची ताप्ती संशय म्हणजे अहिल्या देवी असामान्य कर्तुबाची लखलकती लग वीज म्हणजे अहिल्या देवी सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्या देवी आज एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या ठिकाणी समाजाचा उतार करणाऱ्या अहिल्या देवींची जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्तम राज्यकर्ते होते शिवराय पूल निर्माण केले उद्योग धंद्यांना त्याच्या विकासाला प्राधान्य देण्याचं काम पुण्य श्लोक अहिल्या देवी केलं आणि एकदम कठोर अशा रथाखाली मृत्यू झाला म्हणून निष्पक्ष आणि न्यायप्रिय राजमाता राजमाता मुलालाही दंड द्यायला निघाल्या अशी माता असा राज्यकर्ता कधी पाहिला नाही कधी पाहिलं नाही आणि म्हणून अनेक त्यांच्या जीवनातल्या गोष्टी आहेत अनेक प्रसंग आणि म्हणून आपल्याला मी एवढच सांगेन की त्यांनी सोमनाथ बद्रीनाथ काशी विश्वनाथ मंदिरांचा जीर्णोद्धार केला राम मंदिराचा जीर्णोद्धार मोदी साहेबांनी केला तो त्यावेळेस आणि म्हणून विकासासोबत आपली विरासत ही देखील त्यांनी झोपली तर आपली परंपरा आपली संस्कृती जोपासण्याचं काम देखील त्यांनी केलं परंपरांचा अंध परिणाम त्यांनी कधी स्वीकारला नाही आणि म्हणून त्यांनी एकच धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म मनुष्य सेवा ही ईश्वर सेवा समजली अशा या थोर आज आग, पुण्य श्लोक अहिल्या देवींची आज जयंती त्याने दिव्यांग अन्न असाय लोकांचं हो पुनर्वसन केलं लो। गोर गरिबांसाठी अन्न क्षेत्र चालवली धर्मशाळा बांधल्या प्रजेवर जास्त कराचा बोजा न लागता राज्याचा कोश समृद्ध केला आणि म्हणून पिकांचं नुकसान झाल्यास जसं आपण आता देतो पिकांचं नुकसान झालं की नुकसान भरपाई सारा माफी देण्याचं काम आईल्या देवींच्या काळात होतं दे ते भरून त्यांनी स्वीकारलं एक ना अनेक कामं विधायक कामं त्यांनी केली आणि म्हणूनच संपूर्ण भारतात त्यांनी हे काम, काम केलं के त्या खऱ्या अर्थाने लोकमाता आणि राष्ट्रमाता झाल्या हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमान ठिकाण आणि म्हणून आपल्याला अहिल्या देवींच तेजस्वी रूप आणि कर्तृत्वाचा ठसा जोपासायचा चिरंतन आपल्याला स्मरणात ठेवायचा त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करायचं त्यामुळेच नगर अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून ते दे अहिल्या देवी नगर करण्याचा निर्णय देखील आपण त्याचमुळे घेतला आणि म्हणून पुण्य श्लोक मगाशी मी म्हटले त्याप्रमाणे तीनशे जयंती होईल ती भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा अशीच होईल त्याबद्दल काळजी करू नका कारण आई देवींचा जपणार जपणारे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळा समोर ठेवून काम करणारे सरकार आणि म्हणून हे सरकार कोटा दे कोटा दे नाही जे आहे ते मोकळे म्हणाने आपण सांगतो आणि मोकळ्या म्हणाले जे आहे ते स्वीकारतो आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तस आयल्या देवी छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मार्ग उभे तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दीड पावणे दोन वर्षाच्या इतिहासात शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीच सरकार आहे एक पंचेचाळीस हजार कोटींच्या योजना देणार हे महायुतीच सरकार एक रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीच सरकार महिलांना सक्षमीकरण करणारं सरकार लेख कर... स्थापन घेतले दंगल बांधवांसाठी त्यांच्या मेंढ्या शेळ्या मेंढ्या वन क्षेत्रामध्ये में चराईसाठी जात त्यांना नाही करत कर। आता करत नाही आता करणार नाही म्हणाई एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि मनाई, मनाई केली मला सांगा आम्ही बरोबर करतो त्यांना आणि त्या अधिकाऱ्यांना वन अधिकाऱ्यांना आपण नाही बरोबर आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्सची आपण नेमणूक आहे दहा हजार कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही हा सरकारचा शब्द आहे आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धन्य समाजाला मिळाल्या पाहिजे दे, हा देखील आपला निर्णय आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घर सावे सावेसाहेबांनी सांगितलं आज आपल्या समाजासाठी बांधतोय विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी रुपये तरतूद केले त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतीगृह आपण बांधतोय मुलींच्या वसतीगृहांना पुण्य श्लोक आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतो तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबो हे देखील मी या ठिकाणी सांगू आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की आपल्या समाजाला तस आदिवासी समाजाला बावीस योजना काय तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो खरं म्हणजे आणि मला म्हणाले आता इथून पुढे बाई नाही आईल्या देवीस म्हटलं पाहिजे तो ज्या सरकारकडे कुठंही बाई नाव येणार नाही कारण ज्यांनी समान काम केले ज्याने देवत्व प्राप्त झालंय राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं त्या पुण्य श्लोक अहिल्या देवीच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे मी आपल्याला एवढंच सांगतो की सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार हे सर्व सर्वसामान्य पावणे दोन असेल तर सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील मी करत नाही चालू असल्यामुळे परंतु मी सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेले आहे त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील हा शब्द या ठिकाणी म्हणून बाकी राम काय गोपीचंद काय सगळे आपले काम आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो मला जिंकण्याचा इथं भाग्य लाभलं पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती जैन्त। या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला खोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं हे सरकार सर्वसामान्यांचा आणि हा मेन पार्ट धनगर समाज पण प्रामाणिक आहे इमानदार दिला की दिला आणि म्हणून सरकार सांगणार आणि म्हणून हा तुमच्या परिवारातला एक मुख्यमंत्री आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत पण बागतो आणि म्हणून आपल्याला माहित आहे जेव्हा मागच्या सरकारला जेव्हा मागच सरकार काय होत आपल्याला माहित आहे मी आज त्याच्यावर कुठलंही भाषण करू इच्छित नाही परंतु सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार यावं म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही मिळून जे काय केलं आज तुम्हाला मी सांगतो दोन पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी माझ्या युवा युवकांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी आपल्या ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले ते जर आपण वाचले नक्की आपल्याला कळेल कि हे सरकार सर्वसामान्यांचं हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणार सरकार आणि आम्हाला वैयक्तिक आम्हाला दुसरं काही नको आम्हाला फक्त एवढंच आहे की तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि तुम्ही देखील इतर समाजाबरोबर मुख्य प्रवाहामध्ये सामील झाले पाहिजे अशा प्रकारची भावना आपल्या सरकारची आहे आणि म्हणून मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून धन्यवाद देतो आणि आज कोणाचा रामचंद्र लग्नाचा वाढदिवस तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि रामभाऊ शिंदे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पण गोपीचंद आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराज सगळ्यांना विनंती